ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे या ठिकाणी सन दोन हजार तेवीसमध्ये तळेगाव ढमढेरे गावामधील दबाव गटाकडनं मोठ्या प्रमाणावरती तळेगाव ढमढेरे ग्रामीण रुग्णालय परिसरात व्यावसायिक अनधिकृत गाळ्याची उभारणी रातोरात करत नवीन पायंडा करत इतिहास रचलाय. तर अशा या चुकीच्या कामांसाठी न्यायालयाच्या लढ्याला यश हे येतच. दरम्यान अनधिकृत गाळे काढण्यास प्रारंभ झाला आहे. विशेष म्हणजे दीपावलीच्या पाडव्याच्या मुहूर्तावरती चालू केलेल्या गाळ्याची कामं रातोरात झाली आणि दोन वर्षांच्या कालावधीनं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती हे गाळे काढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे हा योगायोग आहे का याची चर्चा सध्या तळेगाव ढमढेरे गावामध्ये सुरू आहे. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे गाव एका वेगळ्या विषयावरती सध्या प्रसिद्धी झोतामध्ये आलंय. ऐन शासकीय सुट्ट्यांचं औचित्य साधत साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणाऱ्या सन दोन हजार तेवीस वर्षाच्या दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावरती सुरू झालेले तळेगाव ढमढेरे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या समोरील अतिक्रमित अनधिकृत गाळे केवळ तळेगाव ढमढेरे येथील दबाव गट आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे पूर्ण झाले होते. सलग दोन वर्ष न्यायालयीन पाठपुरावा करून सुद्धा प्रशासनानं हात वर करत कागदी घोडे नाचवत दुर्लक्ष केलं आणि शेवटी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करावी लागली आहे. आणि यावरून एक मात्र सिद्ध झालं की हा देश कोण्या ऐरागैऱ्याच्या मनमानीनं, वशिल्यानं आणि मनगटाच्या जोरावरती दबावाखाली चालत नाही, तर तो चालतो फक्त डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेनं. याची प्रचिती सध्या तळेगाव ढमढेरे गावामध्ये आली आहे. न्यायालयानं संबंधित अतिक्रमणांची जबाबदारी निश्चित करून जिल्हाधिकारी पुणे आणि पुणे महानगर विकास प्राधिकरण यांच्यावरती ठपका ठेवत चार आठवड्यांच्या आतमध्ये प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिले आहेत आणि अतिक्रमणं हटवण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. तर साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणाऱ्या पाडव्याच्या दिवशी हे अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली आहे आणि अतिक्रमणं स्वतःहून काढण्यास प्रारंभ झाला आणि सध्या अनधिकृत गाळे काढण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. काही अंशी गाळे काढल्यामुळे पुन्हा एकदा अनधिकृत गाळ्यांच्यामुळे दिसेनासा झालेल्या दवाखान्यानं मोकळा श्वास घेतलाय. हा एक योगायोगच झाला आहे. मात्र त्यामुळे मनमानी सिस्टीममध्ये चाललेला दवाखाना आता तरी चांगल्या पद्धतीनं सेवा देईल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.